हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही ठीकच असाल. तर आज सकाळी सकाळी मी वेअर केलेली आहे साडी. तर साडी वेअर करण्याचं कारण असं आहे की आज मला काढायचे होते रील्स. रील्स तर काढले मी, बट असे शॉर्ट शॉर्टच काढलेले आहेत. शॉर्ट शॉर्ट म्हणजे फक्त माझ्या फेसचेच एवढे काढलेले आहेत. पूर्ण मी साडी वेअर केली होती ह्याच्यासाठी की पूर्ण माझा आउटफिट दिसला पाहिजे त्यामध्ये, म्हणून मी वेअर केली होती. बट असो, आता ते तर काय पॉसिबल झालं नाही, कारण घरी आज मी एकटीच होते. बरं, सगळं झाल्याच्यानंतर आता आली आहे मी सायलीच्या स्कूलमध्ये आणि हे आहे सायलीच्या स्कूलचं गार्डन. तर हे गार्डनमध्ये फक्त L K G U K जीचेच मुलं खेळू शकतात. आणि हे गार्डनच्या जा नंतर मी आता इथे बसलेली आहे. तर इथे बसून मी आता सायलीची वाट बघत आहे. तर सायली काय अजून आलेली नाही आहे, तर आता येईल दोन तीन मिनटामध्ये सायली. सायली आल्याच्यानंतर मी काय तुम्हाला दाखवलंच नाही, डायरेक्ट मी घरी आलेली आहे. घरी आल्याच्यानंतर थोडंसं क बसले वगैरे आणि तुमच्याशी गप्पा मारायला घेतल्या. तोपर्यंत तर झाला आपला चहाचा टायमिंग. सायली आल्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ बसतो नाही बसतो की लगेच आमचा पाच साडेपाच पावणे सहा असे वाजतच असतात, कारण दुपारचा वेळ खूप पटपट जातो ना म्हणून. तर आता इथे बसलेली आहे मी आणि आता मी उठून जाणार, आता इथून चहा वगैरे बनवणार आणि मग आम्ही चहा घेणार. फायनली हा आमचा उकळतोय चहा. चहा झालेला आहे आता इथे. आता चहा झाला, आता आम्ही चहा वगैरे घेणार. चहा झाल्याच्यानंतर थोडंसं मला बाहेर पण काम होतं, तर मी बाहेर जाणार होती, बट मी तुम्हाला तिकडचं काही दाखवू शकली नाही, कारण तिकडे खूप झाला होता अंधार. स्कूलवरून आल्याच्यानंतर किंवा बाहेरून कुठून आल्याच्यानंतर थोडंसं माणूस थकल्यासारखंच होतं. सो असो, बाकीचं काहीही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं मला कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू.